महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
लोकसभेत मविआमधील सर्वात चांगला परफॉर्मन्स कुठल्या पक्षाचा राहिला असेल तर तो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा. शरद पवारांच्या पक्षाने राज्यात दहा जागा लढवल्या, त्यापैकी आठ जागांवर त्यांच्या उमेदवारांनी विजय मिळवला. साहजिकच पवारांच्या पक्षाला मोठं यश मिळाल्याचं समोर आलं. आता लोकसभेचा निकाल लागल्यानंतर पवार गटातील कुरबुरी बाहेर यायला सुरुवात झाली आहे. त्याची सुरुवात रोहित पवारांच्या ट्विटने झाली. नेमकं प्रकरण काय आहे समजावून घेऊयात. लोकसभेचा निकाल लागल्यानंतर रोहित पवारांनी पाच जूनला एक ट्विट केलं. त्या ट्विटमध्ये ते म्हणतात, राज्यात मविआला मिळालेला विराट विजय हा आदरणीय पवारसाहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी न डगमगता उघडपणे केलेल्या संघर्षाचा, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीचा आणि स्वाभिमानी जनतेचा आहे. धाडस दाखवून प्रामाणिकपणे केलेल्या कष्टाला सत्याची जोड असेल तर यशाला कुणीही रोखू शकत नाही. पण अशा परिस्थितीत आपल्या बाजूचे काही नेते रात्रीच्या अंधारात सत्ताधाऱ्यांना भेटून काही सेटिंग तर करत नव्हते ना, याचाही शोध घेण्याची गरज आहे. अन्यथा ऐन विधानसभा निवडणुकीत विश्वासघात होऊ नये म्हणजे झालं. रोहित पवारांनी हे ट्विट केल्यानंतर पवार गटातील कुठले नेते हे सत्ताधाऱ्यांना भेटतायत याबाबत चर्चा सुरू झाल्या. रोहित पवारांचा रोख हा जयंत पाटलांकडे असल्याचं बोललं जाऊ लागलं. राष्ट्रवादीचा दोन दिवसांपूर्वी वर्धापन दिन देखील पार पडला. अहमदनगरमध्ये सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत रोहित पवारांनी पुन्हा एकदा त्यांच्या भाषणात या सगळ्याचा उल्लेख केला. रोहित पवार काय म्हणाले ऐकूयात.
मी फक्त एवढंच म्हणेल, येत्या काळामध्ये काही लोक म्हणतील, नाही तर मी सुद्धा कदाचित म्हणेल मी किंग मेकर आहे, मी सेनापती आहे. अहो, एक दोन सेनापतीचं हे काम नव्हतं. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या तुमच्यासारख्या सामान्य त्या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे हा यश मिळालेलं आहे, कुणी एका दुसऱ्या नेत्यामुळे नाही. आणि पवार साहेबांनी जे कष्ट या वयामध्ये घेतले याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला हे यश मिळालेलं आहे. येत्या काळामध्ये आपलं जे कॅडर आहे, जे कार्यकर्ते ते कसं मजबूत होईल याच्यासाठी सुद्धा विचार केला गेला पाहिजे. आणि असे काही नेते असतात ते दोन दगडावर पाय ठेवतात, त्या नेत्यांना म्हणायचं तिकडं तरी जावं नाही तर इकडं तरी यावं, पण दोन दगडावर पाय ठेवून चालणार नाही. त्याच्याच बरोबर काही असे पण नेते आहेत ज्यांचा भाऊ आपल्या पक्षात आणि दुसरा भाऊ दुसऱ्या पक्षात, बाप इकडं आणि मुलगा तिकडं, असं पण राजकारण खरं चालणार नाही. कारण का नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी संभ्रम निर्माण होतो आणि हा संभ्रम कुठं ना कुठेतरी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी अडचणीत आणू शकलो.
रोहित पवारांनी त्यांच्या भाषणात या गोष्टींचा उल्लेख केल्यानंतर जयंत पाटलांनी देखील नाव न घेता रोहित पवारांवर निशाणा साधला. जयंत पाटील काय म्हणाले तेही पाहूयात.
थोडीशी माझी तुम्हाला विनंती आहे. मी पक्षाचा अध्यक्ष आहे, माझे महिने अनेकांनी मोजून झालेले आहेत. आता माझे महिने एक चार महिने मोजू नका, मी करतो व्यवस्थित.
आणि जाहीर Twitter वर वगैरे बोलायचं जरा बंद करा. काय असेल ते शरद पवार साहेबांना जयंत पाटलांची तक्रार जाऊन करा. sharad pawar दोन कानाखाली मारतील आमच्या, नाही तर काय करतील तो त्यांचा निर्णय, पण जाहीर बोलू नका. पक्ष हा महाराष्ट्रातल्या लाखो लोकांची संपत्ती आहे, कुणा एकाची संपत्ती नाहीये. मी चुकीचा वागलो तर ह्या महाराष्ट्रातल्या जनतेवर परिणाम होणार आहे, याचं भान ठेवून आपण सगळ्यांनी वागूया. फक्त चार महिने, नोव्हेंबर नंतर नोव्हेंबर नंतर मीच नमस्कार करेन, पण ही चार महिने आपण एका दिलानं राहू. पक्षात काय करायचंय ते कानात येऊन सांगा, काय प्रॉब्लेम नाही, पण जाहीर बोलायचं बंद करा, खाजगीत बोलायचं बंद करा. ही टीम आहे, टीम वर्क ज्यावेळी होतं त्यावेळीच विजय होतो. हे अमोल कोल्हेंपासून, लंकेंपासून, बाप्पांपासून, भगरेंपासून, आमच्या धैर्यशीलांच्या धैर्यशील मोहिते पाटलांपासून सगळ्यांना माहिती आहे टीम वर्कला महत्व आहे. हा विजय काही माझ्या एकट्याचा नाही आहे, चिंता करू नका. हा विजय सगळ्या टीम वर्कचा आहे.
विधानसभेनंतर प्रदेशाध्यक्ष पद सोडणार असल्याचं देखील जयंत पाटील म्हणाले. यावर रोहित पवारांना प्रदेशाध्यक्ष पद हवंय अशा चर्चा सुरू झाल्या. या चर्चांवर देखील रोहित पवारांनी आता खुलासा केलाय.
एक तुम्ही समजून घ्या, आपली जी पार्टी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालते तिथं महाराष्ट्रामध्ये यश मिळणारच, पण महाराष्ट्राबरोबर इतर राज्यामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळावं अशी भावना विकास लवांडेची होती. त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर कुठेतरी कळालं आणि मग त्याच्यासाठी मोठे नेते जे अनुभवी आहेत महाराष्ट्रातले, अशा मोठ्या नेत्यांना अवघड परिसरातली जबाबदारी तिथं देऊन तिथं आपला पक्ष वाढावा आणि महाराष्ट्र सुद्धा हा केंद्रात जी आपलं कार्यकारिणी असेल त्याच्या अंडरच आपला महाराष्ट्र तिथे येतो असं त्यांचं मत होतं. आणि मग नवीन काही चेहऱ्यांना जबाबदारी द्यावी. आणि माझं व्यक्तिगत मला जर तुम्ही विचारलं प्रदेश वगैरे याच्यात काही मी इच्छुक नाही, पण नक्कीच जबाबदारी घेण्यामध्ये मी इच्छुक आहे. कारण का अनेक कार्यकर्ते पदाधिकारी हे भेटत असतात, अपेक्षा घेऊन भेटत असतात. आतापर्यंत गेल्या पाच सहा वर्षामध्ये मला पक्षाचं कुठलंही पद तिथं नाही, मी घेतलं नव्हतं. आणि याच्या पुढं ते जर मिळालं आणि ते पवार साहेबांनी दिलं तर नक्कीच त्याचं स्वागत करेल. पण प्रदेश अध्यक्ष हे पद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नको. माझ्याकडे असं एखादं पद जर पक्षाने दिलं ज्याच्यामध्ये मला युवांना न्याय देता येईल, वेगळ्या फ्रंटलला न्याय देता येईल, तर नक्कीच ते आवडेल असं कार्यकर्ता म्हणून मी सांगतो.
रोहित पवारांनी आपल्या प्रदेशाध्यक्ष पद नको पण संघटनेत पद हवं असं म्हटलंय. असं असताना आता जयंत पाटील यांच्या जवळचे असणारे भूषण राऊत यांनी ट्विट करत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष पद सांभाळणे कोंबड्या पाळणे इतके सोपं नाहीये असं म्हटलंय. या सगळ्या प्रकरणामुळे पवारांच्या राष्ट्रवादीत नेमकं काय सुरू आहे, पवारांच्या राष्ट्रवादीत दोन गट पडलेत का, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे येत्या काळात दोन्हीकडून याबाबत काही खुलासा येतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.